सावित्रीबाई फुले यांनी आपल्या जीवनात शिक्षणासाठी किती संघर्ष केला आणि आज विद्यार्थी कशा प्रकारे शिक्षण घेत आहेत, आपल्याला जे मोफत मिळतंय, कुणामुळे हे शिक्षण मोफत मिळतंय व आपल्या महापुरुषांनी आपले बलिदान दिलं आहे यांची माहिती मिळावी. आज मुली उच्च शिक्षित होऊन आपल्या पायावर उभे राहून आत्मनिर्भर झाल्या आहेत. हे सगळं फुले दाम्पत्यामुळे शक्य आहे. आणि फुले या चित्रपटातून फुले दाम्पत्यांना त्या काळात शिक्षणासाठी समाजाचा विरोध होता आणि आपल्या समाजासाठी त्यांनी काय काय बलिदान दिलं हे फुले या चित्रपटात दाखवण्यात आलं. त्यामुळे आज जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना फुले दाम्पत्याबद्दल माहिती हवी या उद्देशाने हा चित्रपट दाखवण्यात आला असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या सभापती पूजा अखिलेश शेठ यांनी दिली आहे. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.
उद्देश तर असा आहे की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई आई यांच्या मार्गदर्शनाला आम्ही उद्देशून ठेवून आज आमच्या माझ्या क्षेत्रातल्या कुडवा क्षेत्रातल्या चारही गावाला, कुडवा, कटंगी, टेंबडी, बरबसपुरा या चारही गावातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना जवळपास आज तीनशे साडेतीनशे विद्यार्थी सगळे एकत्र जमा झालेले आहे आणि त्यांना फुले दाम्पत्य जीवना जीवनाचं त्यांना आधार शिकवायचा आहे की शिक्षण आपल्याला मोफत असं नाही भेटलं आहे, कितीतरी आपल्या महापुरुषांचं बलिदान देऊन आपल्याला आज हा शिक्षण भेटत आहे आणि शिक्षणाचं महत्त्व आणि आपल्या समाजासाठी त्यांनी काय केलं आणि समाजाला कसं घडवून समोर आणलं या सगळ्या गोष्टींना त्यांना सांगण्याचा आज या पिक्चराच्या माध्यमातून हेतू आहे आमचा. नवीन पिढी दिवसेंदिवस आजकाल आपण बघतच चालतं ज जात आहे की कितीतरी प्रमाणामध्ये वाईट गोष्टी शिक शिकतात, त्या सगळ्या गोष्टींना त्यांना दूर करण्यासाठी या सगळ्या बाकी एरवी सगळ्या हिंदी पिक्चर्स सगळे बघतात, पण आपले जे महात्मांनी जे आपल्या स्वतःच्या जीवनाचं बलिदान करून आपल्यासाठी सगळं काही रचिलं आहे हे त्यांना समजण्याकरिता आम्ही हा पिक्चर आज मुलांना दाखवत आहे.
आमचे जिल्हा परिषदचे माजी सभापती <clears throat> आणि आमचे त्या भागाचे नेते अखिलेश सेठ यांनी आपल्या जिल्हा परिषद परिसरातील जे विद्यार्थी आहे त्यांना माहिती पडलं पाहिजे, या पिक्चरच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले त्यांनी जे क्रांती केली, त्यांना शिक्षामध्ये जे क्रांती केली, समाज सुधारमध्ये जे क्रांती केली, एक क्रांतिकारी विचारक म्हणून त्यांची ओळख होती आणि महात्मा म्हणून त्यांना एक पदवी भेटली होती. आज या देशात ज्या पद्धतीनं आमची शिक्षामध्ये क्रांती आलेली आहे आणि महिला शिक्षासाठी जे काम त्यांनी केले त्यांच्या त्याबद्दल एक क्रांती त्यांनी आणली, म्हणून महात्मा ज्योतिराव फुले हे जे पिक्चर आहे यांच्या मागचं एकच कारण आहे की हे जे विद्यार्थी आहे आणि जे लोक हे सिनेमा पाहणार आहे यांना असं वाटलं पाहिजे की एक माणसाने त्या काळात किती मोठं काम केला, एक चांगलं काम केला, त्यामुळे आज भारतमध्ये शिक्षा या क्षेत्रात क्रांती आली आणि महिलांना एक व्यवस्थित न्याय मिळाला. म्हणून हे एक महात्मा ज्योतिबा फुलेवर हे जे आलेली पिक्चर आहे हे एक फार म्हणजे सर्वांना शैक्षणिक आणि क्रांतिकारी आणि एक सर्वांना शिक्षा देणारी आहे. त्याच्या मागचं हेच कारण आहे आणि यासाठी आम्ही आयोजित केलेलं आहे.
मी जिल्हा परिषद सदस्य शाळेतून आलेला आहे. माझं नाव एहसास प्रमेश मेश्राम आहे. सौ पूजाताई अखिलेशजी शेठ यांनी आम्हाला कटंगीतून बसने इथं आणला होता आणि ते बसने आता आम्हाला सोडून देणार आहेत. ते पिक्चर बघून सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवण्यासाठी स सगळ्यात अगोदर भिडेवाड्यामध्ये शाळा उघडली. त्यांनी चोवीस पंचवीस शाळा उघडण्यासाठी त्यांनी कलेक्टरना हे पत्र लिहिला होता आणि ते शाळेचा अर्ज जाहिरात पूर्ण झाला होता. मग चोवीस पंचवीस शाळा तिथं आले, उघडण्यात आले आणि मग मुली तिथं जात होते. तीनशे मुलं शाळेत जात होते, पण त्याच्यापेक्षा डबल मुली तिथं शिकण्याकरिता जात होते. सावित्री फुले हे पिक्चर खूप छान आहे, सगळ्यांना बघायला हवे असा मला वाटते.
पूजाताई अखिलेश सेठ यांच्याकडून आपल्या जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना, गरीब होतकरू विद्यार्थ्यांना हा जो फुले पिक्चर दाखवण्यात आला, हा नक्कीच त्यांची एक स्तुतनीय बाब आहे की त्यांच्यामुळे आम्हाला हा मूवी बघायला मिळाला. आणि या मूवीतून आपल्याला जे स्त्री शिक्षणाचा वारसा जे फुलांनी आपल्या समाजाला दिलेला आहे, एक सामाजिकता, त्यांचं जे गौरवान्वित आपण करू शकतो त्यांची ही बाब शैक्षणिकदृष्ट्या आणि मुलींचे शिक्षण, स्त्रियांना कसं पुढं न्यायचं आणि आत आधीच्या ज्या रूढी परंपरा होत्या, ज्या क्रूर चालीरीती होत्या आणि उच्चवर्णीयांकडून जो भेदभाव आपल्याला सहन करावा लागला, त्या उच्चवर्णीयांना फक्त शिक्षणाच्या माध्यमातून कसं आपण खाली पाडू शकतो आणि त्यांना नकार देऊ शकतो, अन्यायाचा प्रतिकार फक्त आपण शिक्षणाने करू शकतो, हे या मूवीतून अतिशय चांगला संदेश आम्हा विद्यार्थ्यांना आदरणीय पूजाताईकडून आम्हाला मिळालेला आहे. तर आदरणीय पूजाताई अखिलेश सेठ मी खरंच धन्यवाद देते आणि मनापासून आभार.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.